नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
मैदा, बेकिंग सोडा काहीही न वापरता आज मस्त एकदम मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा रवा मँगो cake कसा बनवायचा हे बघणार आहोत. इथे आपण जराही मैद्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपला हा cake एकदम मस्त आणि मऊ लुसलुशीत तयार होतो. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रवा आंबा cake बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 1 वाटी रवा. तर इथे मी जाड रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाड बारीक कोणताही रवा असेल तरी तो घेतला तरीही चालेल. आपण याला मिक्सरमधून बारीक पावडरच करून घेणार आहोत. 1 वाटी रव्यासाठी आपण इथे अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. अर्धी वाटी साखर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्ही जर खूप जास्त गोड खात असाल तर तुम्ही एखादा चम्मच वाढवलात तरीही चालेल. तर हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमधून बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर इथे मी बारीक पावडर करून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे. आणि आता ही पावडर आपल्याला एखाद्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. चाळून घेतल्यामुळे काय, आपला जो cake असतो ना तो खूप छान असा फ्लफी बनतो. त्यामुळे कधीही cake बनवताना त्याचं जे प्रीमिक्स असतं ना ते चाळून घ्यायचं असतं. तर मी ते चाळून घेते. रव्याचे जाडसर कण जर राहिले असतील तर ते निघून जातील. तर अशा पद्धतीने हे प्रीमिक्स आपलं इथे तयार झालेलं आहे. आता त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे त्या आंब्याचा पल्प, आंब्याचा रस इथे लागणार आहे. तर इथे मी 1 आंबा बारीक फोडी करून घेतलेला आहे. इथे मी एकच आंबा वापरलेला आहे आणि त्याच्या बारीक फोडी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकं दूध घातलेलं आहे. मिक्सरला फिरवून आंब्याचा रस तयार करून घ्यायचा आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकताय बघा, मी याच्यामध्ये आणखीन थोडं दूध घातलेलं आहे, जे 1 वाटी मी पूर्ण दूध याच्यामध्ये वापरलेलं आहे. ते सुद्धा या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आंब्याचा सीझन जाण्याआधी तुम्ही हा मँगो रवा cake नक्की करून बघा, मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. तर अशा पद्धतीने सगळं साहित्य इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता 5 मिनटानंतर आपण बघूया, रवा छान एकदम फुलला गेलेला आहे आणि बॅटरसुद्धा छान घट्ट झालेलं आहे बघा, थोडंसं थिक झालेलं आहे. पण आपल्याला अशाच पद्धतीने हे बॅटर हवं आहे. तुमचं मिश्रण घट्ट झालं असेल ना तर थोडंसं दूध याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता इथे मी 4 चमचे बटर घेतलेलं आहे वितळून, ते बटर आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे आणि बदामाचे काप घालायचे आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही जर बदामाचे काप घालणार असाल तर बदामाचे कापसुद्धा घालू शकता किंवा टुटी फ्रुटी घालायची असेल तर तुम्ही तेही घालू शकता. मी दोन्हीही इथे ॲड केलेले आहेत आणि अगदी चिमूटभर मी इतकं मीठ घातलेलं आहे.
गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव आणखीन जास्त वाढते. आणि त्यानंतर इथे मी बेकिंग पावडर घातलेली आहे 1 चमचा. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर बटर घालणार नसाल तर तुम्ही त्याऐवजी तूप किंवा तेलसुद्धा वापरू शकता. तर सगळं साहित्य इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे आपला cake छान असा मस्त मऊसूत आणि फ्लफी तयार होतो. cake ज्या भांड्यामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे त्याआधी तेलाने किंवा याच्यामध्ये बटर पेपरसुद्धा वापरू शकता. थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला cake अजिबात खाली लागत नाही. तर अशा पद्धतीने मी ते थोडंसं ऑइल करून घेतलेलं आहे आणि बटर पेपरसुद्धा लावलेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला cake ना बेक करायचा आहे ते भांडं आपल्याला फ्रीहीट आधी करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरमध्ये हा cake बेक करून घेणार आहे. त्यासाठी मी कुकर आधीच फ्रीहीट करायला ठेवला होता. थोडंसं आपल्याला याला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जी हवा जर गेली असेल तर ती हवा याच्यामधून निघून येईल आणि आपला cake छान असा फुलून येईल. आता वरून मी आंब्याच्या फोडी घातल्यात, ताज्या आंब्याच्या फोडी घातल्यात बघा. सगळ्या बाजूने अशा ताज्या आंब्याच्या फोडी लावल्या, त्यामुळे cake आपला बेक झाल्यानंतर खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम टेस्टी लागतो. मध्ये मध्ये जेव्हा आंब्याच्या फोडी येतात ना तेव्हा खाण्यासाठी मस्त cake तयार होतो. आता इथे आपल्याला बेक करून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हा cake 20 मिनटं बेक करायचा आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला अजिबात खोलायचा नाही आहे. छान असा लो फ्लेमवरती आपल्याला हा cake बेक करून घ्यायचा आहे. आता ही ती 20 मिनटं झालेली आहेत. 20 मिनटानंतर आपण बघूया आपला cake छान बेक झाला आहे की नाही. तर सुरी आपण इथे घालून बघूया बघा. तर तुम्ही बघू शकताय बघा, सुरी आपली पूर्णपणे क्लीन निघालेली आहे. याचं बॅटर सुरीला लागलेलं नाही आहे, म्हणजेच आपला cake आतपर्यंत छान असा बेक झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता आपला cake जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर बाजूच्या आपल्याला ह्या कडा ज्या आहेत त्या आधी मोकळा करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं वरतून टॅप करायचं आहे, म्हणजे तो cake ना निघून येईल बघा. बघा अलगद निघून आलेला आहे. आणि त्यावरती जो बटर पेपर आपण लावला होता तो काढून घ्यायचा आहे आपला. मस्त एकदम आतपर्यंत हा cake छान असा शिजला गेला बघा, मस्त बेक झालेला आहे. कुठेही हा cake कच्चा राहत नाही आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम जाळीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. एकदम मस्त जाळी आलेली आहे केकला. cake आपण आता इथे कट करून सुद्धा बघूया. तर सुरीच्या साहाय्याने इथे मी कट करून घेणार आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. मस्त एकदम मऊ लुसलुशीत cake तयार झालेला आहे आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. कलर कोणताही आपण याच्यामध्ये ॲड केला नाही आहे तरीसुद्धा याला फार सुंदर कलर आलेले बघा.
लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी सुद्धा हा cake तुम्ही याला देऊ शकता किंवा आपण चहाबरोबर सुद्धा ह्या केकला खाऊ शकतो. आतमध्ये सुद्धा बघा किती सुंदर जाळी आलेली बघा, सगळ्या बाजूने एकदम जाळीदार आपला cake इथे हा तयार झालेला आहे. कमी साहित्यात झटपट हा rava cake तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा तितका टेस्टी लागतो. त्यामुळे हा rava cake एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.